सडेतोड व ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा बेधडक महाराष्ट्र न्यूज. आपली बातमी, आपला परिसर.
नमस्कार, मी विजय वाघमारे, बेधडक महाराष्ट्र न्यूजसाठी. हडपसर विधानसभा मतदारसंघातील महायुतीचे राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार पक्षाचे अधिकृत उमेदवार चेतन तुपे पाटील यांच्या प्रचारार्थ हडपसर रिपाईचे कार्यकर्ते हडपसर मतदारसंघात ठिकठिकाणी गाठीभेटी घेऊन मतदारांना घड्याळालाच मतदान करा, चेतन तुपे पाटील यांनाच विजय करा असे आवाहन हडपसर विधानसभा मतदारसंघाचे रिपाई आठवले पक्षाचे हडपसर अध्यक्ष महादेव दंदी करीत होते. हडपसर मतदारसंघात मांजरी बुद्रुक येथील सर्व परिसर तसेच हडपसर आल्हाट वस्ती, वैदवाडी, शिंदे वस्ती, पांढरेमळा, पंधरा नंबर महादेवनगर, हडपसर गाडीतळ, वेताळबाबा वस्ती, कॅनलवरील वस्ती परिसर पिंजून काढत चेतन तुपे यांच्या विजयासाठी रिपब्लिकन पक्ष जोरदारपणे जोर लावत असल्याचे दिसत आहे. प्रचारात हडपसर अध्यक्ष महादेव दंदी, संतोष खरात, बापू गायकवाड, महादेव कांबळे, राजू कांबळे, रामभाऊ कर्वे, लिंबोडी वाघमारे, मीना गालटे, सतीश आल्हाट, दीपक किसावे, सुखदेव कांबळे, राजेंद्र शितोळे आल्हाट, नामदेव धेबडे, बाळू पानसरे, बबन गालटे, सतीश गायकवाड, भीमा बनसोडे, संतोष पिसाळ, विशाल शेवाळे, बसू हेले, बेबी अडसूळ, संगीता लांडगे, गजानन वाघ, अमित सॅम्युअल, सुधाकर कांबळे, महिला व कार्यकर्ते उपस्थित होते. मी विजय वाघमारे, बेधडक महाराष्ट्र न्यूजसाठी.
सडेतोड व ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा बेधडक महाराष्ट्र न्यूज. आपली बातमी, आपला परिसर.